थांब, हलवू नको मला, थांब. काय करतोय बाळा पाळण्याखाली? देवांश खाली काय करतोय या? अयो, इकडे ये, चल ये ये, चल ये की. तू कसं आपण चल या, लागल पाळणा तुला, ये चल की बाळा, ये चल, ये ये, लागल, ये इकडं. जा जा राजलक्ष्मी, त्याला ओढू नको हा तू, बोलव फक्त त्याला, चल म्हणा, मम्मी बोलवते म्हणा, चल ये, चल बोलव की त्याला, त्याला बोलव ग, त्याला बोलव. जा जा तू खेळ खेळ त्याला, त्याला बाटली दे, ती बाटली दे म्हणजे इकडं, ती बाटली दे की इथं. हा हा, इकडं आण, इकडे इकडं आण माझ्याकडे. हो ओयो, सगळं पप्पांनी संपवलं ना बाळाला आणि पप्पांनीच पिलं का? हो धर बाळा, चल ये ये, थांब की, तिथं नको देऊ, ती म्हणजे येईल ना, इकडं आण माझ्याकडे. हो इथं, इकडं, हो इकडे ये बाळा. हो हो, अयो बाटली धर, हो बाटली धर, धर बाटली तुला. हो हो हो, ये ये बाळा, हो हो. अयो बाटली पण चालली बाळाकडंच आमच्या, बाटली पण नको म्हणते इकडं, हाय का नाही? हे चल ना ये. तोंडात तू कसं कर तोंडात आहे का? राजलक्ष्मी काय म्हणते तू? तू शाळेत इथं इकडे ये, इकडं इथं पुढे ये, माझ्या माझ्या पुढे ये. नीट बस, नीट बस. मला सांग, हाताची घडी घाल. मॅडमने तुम्हाला शिकवलं ना हाताची कशी घडी घालायची, काय कशी घालायची? मांडी मांडी घाला आधी नीट व्यवस्थित. हा, हाताची घडी कशी घालायची? तोंडावर बोट. हा, आता मला सांगा, नाक कुठे तुझं नाक? अयो तसं करतात का येड्या गत? तसं नाही करायचं, लागत नाही का तुला? नीट व्यवस्थित बस, नीट बस. हा सांग, डोकं कुठे तुझं डोकं? हा, केस कुठे केस? हा, नाक, कान, हा डोळं, हा हात आहेत का तुला? हात आहेत का? हात कुठे हात? हाय वय. बोट, हाताला बोटे किती आहे ती? आ दोन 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 नाही, हाताला बोटे किती? 10.
10.
मोबर मोबर तुकती कसं करायला लागला तो?
मॅडमने तुम्हाला काय काय शिकवलं मला सांग नीट व्यवस्थित. आ नाही हाय हाय हाय, नाही दिसत आता, आता नाही दिसत तुम्हाला. फक्त मॅडमनी काय काय शिकवलंय, कसं शिकवलं मॅडमनी? आ इथं इथं येऊन म्हण, इथं येऊन म्हण, मग इकडे या. चल मग देवांश बघ की कसं एकटा खेळतो हे का. नीट बस. तो तो ते बाळ बाळ कसं खेळतंय बघ की आपलं एकटंच हे का. सर की बाळ बाळाला बघू दे, थांब सर. मग बाळ बघ की, थांब की बाळ कसं जातंय बघ की बाटलीकडे आता. सर हम्म थांब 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 थांब. देवांश थांब, देवांश आपल्याकडे बघतोय का बघा. थांब, आपण त्याला नाव घेतलं का नाही, त्याचं नाव घेतलं का नाही आपण आपल्याकडे बघतोय बघा. देवांश अय्यो बघतोय की, त्याला कळतंय वे देवांश त्याचं नाव आहे म्हणून. आ देवांश, ए देवांश नीट धर, किती दिसतोय का तरी बघ बर, नीट धर. बघा आमच्या राजलक्ष्मी व्हिडिओ काढते, कशी काढते देवांशचा व्हिडिओ आहे का नाही ग? कशी काढते ग देवांशचा व्हिडिओ? दिसतोय का देवांश? काय देवांश पण कसा बघतोय बघ, आहे का देवांश? काय रे बाळा? दीदी दीदी फोटो काढते होय तुझा, दीदी फोटो काढते तुझा.